नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. हिंदू एकता आंदोलनाचे प्रमुख माननीय विक्रमबाबा पावसकर यांच्या वाढदिवसानिमित्त कवठेमहांकाळ येथे नगरपंचायत हॉल येथे हिंदू एकता आंदोलन सांगली जिल्हा यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. याप्रसंगी माननीय शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी, हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हाप्रमुख विष्णुपंत पाटील तसेच कवठेमहांकाळ तालुक्याचे नेते रमेश नाना खोत, डॉक्टर शंकर भोसले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष पैलवान विजय नारायण टोणे, कवठेमहांकाळ तालुक्याचे तालुका अध्यक्ष समाधान कदम, तालुका उपाध्यक्ष संतोष बंडगर, कलगोंडा पडसलगे, सुनील पाटील, बंडगर बापू, विनायक शिंगाडे, मयूर पाटील, श्याम चव्हाण, काकासो मुदडे, आकाश तेली, सचिन ढवळे, प्रवीण सूर्यवंशी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी एकशे आठ रक्तदात्यांनी रक्तदान केले.
आंदोलन सांगली जिल्ह्याच्या तर्फे कवठेमहांकाळ येथे विक्रमबाबा पावसकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळी उद्घाटनाच्या वेळी माननीय शिवप्र शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांचे संस्थापक भिडे गुरुजी व रमेश नाना खोत, युवा नेते कवठेमहांकाळ यांच्या वतीने उद्घाटन करून संपन्न करण्यात आला. यावेळी एकशे आठ लोकांनी रक्तदान शिबिर करून रक्तदान करून एक नवजीवन संधी लोकांना देण्याचं काम इथल्या रक्तदात्यांनी केलेलं आहे. हे कार्य पार पाडताना शाश्वत बँक ब्लड बँक निमित्ताने त्यांनी अतिशय मो मोलाचे सहकार्य केलेले आहे. यावेळी समाधान कदम, कवठेमहांकाळ तालुक्याचे अध्यक्ष यांनी सर्व नियोजन केलेले आहे. या यावेळी जे रक्तदान केलेले आहेत व जे समाजाने मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी राहीन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हे ब्लड बँक यशस्वीरित्या पार पडलं याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे.